हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ते इथे साडेतीन वाजलेले आहेत. मी इथे बिट्टूला झोपवत आहे, कारण की आता आम्हाला जायचं आहे बाहेर. तर आज आम्ही चाललेलो आहे आमचे ब्लाऊज टाकायला आणि त्याला थोडेसे मॅचिंग वगैरे काही सामान लागते ते घ्यायला. तर इथे अशी गंमत झाली, बिट्टू इथे झोपली होती आणि मी बाहेर गेली होती. बाहेर गेल्यानंतर मी काहीतरी तयारी करण्यासाठी आत आली, तर ही बिट्टू आहे ना उठून बसली आणि मला बघत होती. अशी मस्करी बिट्टूने माझी दोन वेळ केली, कारण ते दोन वेळ तिने असं झोपायचं नाटक केलं, मला दाखवलं की मी झोपली. मग ती मला असं वाटलं ती झोपली तर मी बाहेर गेली आणि आत आली तर ही उठून बसली. पण आज मी आता मी इथेच बसलेली आहे की ही झोपली की नाही बघत आहे. तर आता ती झोपली आहे, आता मी करते माझी तयारी. तेवढ्यातच बिट्टूसाठी मी जे पार्सल बोलवलं होतं ऑनलाईन ते पार्सल पण आलं. आणि तिच्यासाठी मी एक छानसा फ्रॉक बोलवला होता, कारण तिच्याकडे फारसे वेस्टर्नच कपडे आहेत, असं ट्रेडिशनल काही नाही आहे. तर हा मस्त एकदम छान फ्रॉक आहे, व्हाईट आणि ब्राऊन कलरचा फ्रॉक. प्राईजनुसार जे आहे एकदम मस्त आलेला होता. बघू शकताय किती छान दिसतंय. त्याच्यावर गोल्डनची पण लेस वगैरे लावलेली आहे आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन.
पाच सहा वेळा लागते आपल्याला. तर कालचं परवाचं अर्धवट काम सोडलेलं आम्ही आज आलोय ब्लाऊज टाकायला पोलीस लाईनमध्ये निमवाडी आणि चाललोय लिफ्टने आणि ए सी पण आहे सोबत सोबत <laughs> लिफ्टमध्ये ए सी पण आहे आणि थंड थंड वाटत आहे.
तिथे ब्लाऊज तर घेऊन गेलो, पण तिथे त्या म्हणाल्या की अस्तर बिस्तर तुम्हालाच आणायचं आहे. मग आम्ही परत मार्केटमध्ये आलो आणि मार्केटमध्ये येताना आम्ही आमचं सामान पण सोबत घेऊन आलो. इथे जे आहे सोनारच्या बाजूला जा दादा बसलेले होते, त्यांचं ते जे आहे जे आपले नेकलेस वगैरे राहते ना, त्याला जे आहेत आम्हाला धागे वगैरे लावायचे होते, कारण ते खूप खराब झालेले होते, म्हणून इथे त्यांच्याकडे आम्ही ते धागे लावतोय. आणि धागे दोरे लावायचे म्हटलं की खूप बारीक असं काम असतं. हे नेकलेस आहेत माझे, ज्याचे ते आपण गळ्याजवळ ते बांधतो ना, ते जे थोडेसे तुटले होते, काही खराब झाले, तर त्यालाच आम्ही लावून घेतोय.
तर इथे आमच्या जाऊबाई झाल्या बसून बसून बोर. काकांचं चालू आहे इथे अजून काम, आम्ही दोघांना बसलो.
आम्ही आलो मोबाईलच्या दुकानामध्ये. इथे आम्ही आमच्या मोबाईलला काचगाड लावून घेतले, माझ्या आणि जाऊबाईंच्या पण. आणि जाऊबाईंनी लगेच त्यांच्या मोबाईलला कवर पण घेऊन घेतला एक. मोबाईलच्याच बाजूला एक बॅग आणि पर्सचं दुकान होतं, तर तिथे मला छोट्याशाच पर्स दिसल्या, खूप छान अशा होत्या. बिट्टूसाठीच घ्यायच्या होत्या, मला त्यासाठी नाही घ्यायच्या होत्या. तर इथे मी बघत होती, मला हे खूप आवडल्या, पण समोर एक दुसरी लावलेली होती छानशी टेडी वेअरची. मग मी म्हटलं, म्हणजे माझं आणि जाऊबाईचं लक्ष त्याच्याकडे गेलं. मग आम्ही काय केलं ना, त्या ठेवून दिल्या आणि ह्या घेतल्या. खूप सुंदर सुंदर अशा होत्या त्या. तर मी तुम्हाला दाखवेल की मी कुठली घेतली आहे. आणि असंच तिथे अजून आम्ही पण बऱ्याच पर्सा पण होतं, तर मी माझ्यासाठी पण एक बघत होती, कारण तिथे गेल्यानंतर माझी इच्छा झालीच होती स्वतःसाठी घ्यायला, पण जशी मला पाहिजे तशी काही मिळाली नाही. मग आम्ही ते कॅन्सल केलं आणि बिट्टूसाठीच घेतली आणि निघालो. आणि इथे मी जे आहे मला कुठल्या कलरचा पाहिजे ते इथे शोधत आहे. ग्ले सॉरी <laughs> ग्रे, रेड, ब्राऊन असे बरेच कलर होते, तर मी हा जो कलर आहे तो घेतला आहे बिट्टूसाठी. इथे पर्सचे जे कलेक्शन आहे, भरमाड कलेक्शन आहे. इथे एकापेक्षा एक असं कलेक्शन आहे.
तर ही छानशी पर्स माझ्या बिट्टूसाठी घेतली आहे. किती छान आहे ना, एकदम सॉफ्ट सॉफ्ट असं टेडी आहे तो. घरी आल्यानंतर मी इथे बिट्टूला घेतला आणि सोनाराच्या दुकानामध्ये गेली, कारण थोडंफार जे आहे बिट्टूला सोन्याचे कानातले दुसरे करायचे होते आणि गळ्यामधलं पण दुसरं करायचं होतं. त्यासाठी बिट्टूच्या चांदीच्या पैंजण ज्या आहेत ते मी मोडून दिल्या, कारण की त्या काहीच कामाच्या नाही, बिट्टू घालत पण नाही, काहीच नाही. आणि इथे बिट्टू खूप त्रास देत होती, त्यामुळे मी जाऊबाईंना म्हटलं जरा तिच्याकडे मोबाईल द्या, ती शांतपणे इथे बसेल. बघा का कशी स्माईल करते. हे बिट्टूच्या कानातले गुडे जे आहेत ते खूप चिपत होते, सोन्याचे आहेत ते पण खूप पातळ असल्यामुळे सारखे सारखे चिपत राहतात, तर मी ते काढून घ्यायला लावले. तर हे दादा जे आहेत सोनार दादा, ते तिच्या कानातले काढत आहेत. इथे बाहेर आणलं म्हटलं तर थोडंफार काहीतरी खाऊया. ते आमच्या चौकामध्येच आहे, सोनाराचं दुकान पण आमच्या चौकामध्येच आहे आणि चायनीजचं दुकान पण चौकामध्येच आहे. तर इथे आम्ही घेतलेत मंचुरियन आणि मोमोज. ते इथे ऑर्डर केले, बसलेलो होतो साईडला. आधी मंचुरियन आलं, मंचुरियनची टेस्ट एकदम भारी होती आणि मोमोजची पण मला तर टेस्ट आवडली होती, मोमोजची पण आमच्या जाऊबाईंना आवडली नव्हती, मला खूप आवडली होती.
मग एक काम करा, तुम्ही सकाळी जा.
मंचुरियन आणि मोमोजमधलं दोन्हीही बिट्टूला काहीच आवडलं नव्हतं. तर इथे बिट्टूसाठी आलू पोंगे, तर आलू पोंगे आम्हाला काका देत आहेत.
आल्याला करते बिट्टूसाठी खिचडी.
इथे बारा वाजायला फक्त पंधरा की दहा मिनटं बाकी आहेत आणि आमचे मिस्टर जे आहेत इथे बिग बॉस बघत आहेत, मोबाईलमध्ये मन लावून. पंधरा वीस मिनिट झाले माझ्या डोळ्यांना खाजवत आहे दोन्ही पण आणि ते लाल पण झाले आहेत थोडे थोडे. खूप त्रास होतोय त्याचा, एकदम खाजवत आहेत. आणि माझी एक मुलगी आहे, तिला रात्र झाली की दिवस निघतो. जसे जसे बारा एक दोन असे वाजतात तसे तिला दिवस निघतो आणि मग ती बारा एक वाजता किंवा साडेबारा वाजता दोन वाजता अशी झोपते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.